धान्य घोटाळा करणाऱ्या कार्यकर्त्यास महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख पाठीशी घालणार का? सामान्य जनतेला मिळणारे धान्य, त्यामध्येही होत असलेला भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार करणाऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यास मिळालेले राजकीय पाठबळ, याच पाठबळाच्या भरवशावर कार्यकर्ते गब्बर बनतात. केंद्र शासनाच्या NPH धान्य योजनेअंतर्गत मिळणाऱ्या धान्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट असणाऱ्या पक्षातील एका कार्यकर्त्याने चक्क भ्रष्टाचार केल्याचे उघड झाले आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख या कार्यकर्त्यास पाठीशी घालणार की अशा भ्रष्ट कार्यकर्त्यावर कडक कारवाईचे आदेश देऊन जनतेला न्याय मिळवून देणार, असा खडेबोल प्रश्न मतदारसंघातील मतदारांमार्फत विचारला जात आहे. सविस्तर बातमी अशी की महाविकास आघाडीमधील समाविष्ट पक्ष राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, त्यामधील पुसद शहराध्यक्ष शेख जिया शेख हारून यांनी चक्क शासनामार्फत गोरगरीब सामान्य व्यक्तींना व कुटुंबास मिळणाऱ्या धान्यामध्ये मोठा भ्रष्टाचार केल्याचे उघड झाले आहे. त्यासंबंधी माननीय जिल्हाधिकारी पंकज आशिया व जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकर पवार यवतमाळ यांच्या दरबारी तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली आहे. यात सर्वात धक्कादायक बाब म्हणजे राजकीय वरदहस्त असलेल्या शेख जिया शेख हारून यांच्यावर असलेल्या मोठ्या नेत्यांच्या आशीर्वादामुळे कारवाईची प्रक्रिया मंदगतीने सुरू आहे. स्वतःस निष्कलंकित सांगणारे, गोरगरीब सामान्यांच्या हिताचे बोलणारे संजय देशमुख आता त्यांच्याच महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट असलेल्या राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या पुसद शहराध्यक्ष शेख जिया शेख हारून यांच्यावर काय कारवाई करणार की इतरांप्रमाणे संजय देशमुखही अशा भ्रष्टाचारी कार्यकर्त्यास पाठीशी घालणार, असा खडेबोल प्रश्न जनतेमार्फत विचारला जात आहे. विकासाबाबत छाती ठोकून सांगणाऱ्या संजय देशमुख यांच्यामार्फत काय प्रतिक्रिया येतात याकडे सर्व जनतेने लक्ष दिले पाहिजे. कारवाई झाली तरच संजय देशमुख हे आपल्या शब्दाप्रती आणि कार्याप्रती निष्ठावंत. बाकी जनता जनार्दन समजूतदार आहेच, काय करायचं आणि काय नाही.